रायगड शेतकरी योध्दा कुक्कूटपालन संस्थेचा पाचवा वर्धापन दिन साजरा. योध्दा कुक्कूटपालन सहकारी संस्थेची स्थापना सन 2020 रोजी झाली. या वर्षीचा पाचवा वर्धापन दिन रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी तालुका खालापूर येथे आयोजित करण्यात आला होता. सर्व तालुक्याचे संचालक, तालुका प्रमुख, विभाग प्रमुख तसेच सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुणे सोनबा गोपाळ गुरुजी संघटक पुणे, नंदकुमार चौधरी अध्यक्ष हवेली, सर्जेराव भोसले अध्यक्ष पारनेर, शरद गोडांबे अध्यक्ष मुळशी, बाळासाहेब देशमुख अध्यक्ष अकोला, चेअरमन अनिल खामकर, मॅनेजिंग डायरेक्टर विलास साळवी, सेक्रेटरी दीपक पाटील, ट्रेझरर मनोज.
आज रायगड शेतकरी योध्दा कुक्कुटपालन सहकारी संस्थेचा पाचवा वर्धापन दिन दरवर्षाप्रमाणे खालापूर तालुक्यामध्ये घेण्यात आला. या खालापूर तालुक्यात वर्धापन दिनासाठी रायगडतील सर्व आमचे पोल्ट्री योद्धाचे पदाधिकारी, त्या त्या विभाग प्रमुख तसेच महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा संघटनेचे सर्व पदाधिकारी म्हणजे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष किंवा जिल्ह्याचे जिल्हा संचालक हे सगळे उपस्थित राहून शेतकरी कुक्कुटपालन सहकारी संस्थेच्या पाचव्या वर्धापनाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. हे करत असताना जवळजवळ आपण पोल्ट्री व्यवसायामध्ये वेगवेगळे GR काढून पोल्ट्री व्यवसायाला आपण न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि प्रयत्न केला तरच जगानं हा कोणत्याही संघटनेचा वर्धापन दिन पाचवा होणं तेवढाही शक्य नसतो. पाचव्या वर्धापनाला जर दरवर्षी वाढतच असते पूर्ण येणाऱ्या पोल्ट्री व्यावसायिकांची गर्दी, तर यावरून आम्हाला बरं वाटते की आम्ही संघटनेसाठी खरोखर काहीतरी काम करून त्यांना
आपल्याला कृषी समकक्ष दर्जा दिलेला आहे. सर्व पशुधनांना आम्ही 9 लाख शेतकऱ्यांसाठी हे प्रयत्न करत होतो, पण महाराष्ट्रातील 65 लाख कुटुंबांना त्याचा फायदा झालेला आहे. फक्त पोल्ट्री व्यवसायाला नाही, तर त्यामध्ये गाई म्हशीवाले असतील, शेळ्या मेंढ्यावाले असतील, वराह पालन करणारे असतील, सगळ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. त्यामुळं आम्हाला त्या गोष्टीचा खरोखर आनंद होत आहे.